सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस खास असेल. एखादा विजय मिळवून तुम्ही मनापासून आनंदी व्हाल. तो आनंद फक्त स्वतःपुरता न ठेवता आपल्या मित्रमंडळींसोबत वाटून घ्या, कारण अशा क्षणांचं खऱ्या अर्थाने मूल्य तेव्हाच कळतं जेव्हा ते आपल्या जवळच्यांसोबत साजरे करता येतात. थोडा खर्च होईल हे खरं, पण नशिबाची साथ लाभेल आणि उत्पन्नातही वाढ होईल. त्यामुळे त्या खर्चाची फारशी चिंता वाटू देऊ नका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं मोकळं मन आणि मदतीचा हात अनेक वेळा तुमच्या नातेवाईकांना सहज मिळतो आणि कधीकधी ते त्याचा गैरफायदा घेऊ शकतात. त्यामुळे आज जरा सावध राहा. उदारता ही गुणच आहे, पण तिच्या मर्यादा ओळखणं तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रेमाच्या बाबतीत आज फार अपेक्षा ठेवू नका. काही वेळा थोडीशी शांतता आणि संयम आपलं नातं अधिक मजबूत करतं. कार्यक्षेत्रात मात्र तुमच्या मेहनतीचं चीज होईल. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामगिरीची दखल घेत प्रशंसा करतील आणि त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. दिवसभराच्या गडबडीनंतर शेवटी तुम्हाला स्वतःसाठी थोडासा वेळ मिळेल. हा वेळ तुमच्या मनापासून आवडणाऱ्या गोष्टींसाठी वापरा, तेच तुम्हाला मानसिक शांती देतील. एक गोष्ट मात्र, आज थोडा त्रासदायक क्षण तुमच्या वैवाहिक नात्यात येऊ शकतो. शेजाऱ्यांकडून ऐकलेली कुठली तरी गोष्ट गैरसमज निर्माण करू शकते, पण संयमाने आणि संवादाने सगळं काही सुरळीत करता येईल. थोडक्यात आजचा दिवस आनंद, जबाबदारी आणि थोड्याशा सावधगिरीचा आहे, पण तुमचं सकारात्मक मनोबल आणि शांत वागणं तुम्हाला सुंदर दिवसाची गॅरंटी देईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.